आकड्याच्या दुकानावर व्हिजिट मारून द्या ना जरा, व्हिजिट मारून द्या ना जरा. काय आकडा कसा चालतो, काय चालतो?
कस काय प्रोसिजर सांगा मला.
काय काय भान म्हणजे आम्हाला माहित नाही काय भानगड असं.
सर्व बरोबर सर्व.
थांब थांब की.
काय असं सिस्टीम सिस्टीम काय असते आम्हाला समजलं पाहिजे काय काही.
हा काय प्रकार आहे आम्हाला माहित नाही म्हणून विचारतो. एवढं त्याचा नाही आम्हाला. काय असतं?
परत मिलन कल्याण आम्हाला बी कळालं तर आम्ही बी प्रयत्न करू मग पुढे भविष्यात. हे गर्दी होते आता इथे खूप.
फोन पे पण चालतो का याला? पैसे नसेल फोन पेवर द्यायचे.
बाकी उधार बी चालतं आपण.
हा हा
हा, उधार तुमचा भरोसा, एकमेव भरोसा असला व्यवसाय हा.
माझं जे कार्यालय आहे शॉपिंगच्या वरती पहिल्या मजल्यावरती, त्याच्या खाली जिना चढता चढत असतानाच रस्त्यावरच मागच्या ओपन जागेमध्ये जवळपास आठ ते दहा सट्ट्याच्या टपऱ्या आहेत. तिथं कायम सट्टा लावण्याच्यासाठी गावातले नागरिक, परिसरातले नागरिक येत असतात. मला त्याच्यातली माहिती नव्हती. मी आजच पहिल्यांदा तिथं जाऊन मग विचारपूस केली की बाबा हा काय प्रकार आहे. तेव्हा मला समजलं की आजूबाजूचे लोक किंवा ग्रामीण भागातली जनता त्या ठिकाणी सट्ट्याचा आकडा लावण्यासाठी येतात. हा एक अतिशय विचित्र प्रकार आहे. ह्या धरणगाव शहरामध्ये अशा मोक्याच्या जागी रस्त्याला लागून सट्ट्याच्या टपऱ्या, काही काही टपऱ्यांवरती दारू विकली जाते, असे अवैध व्यवसाय जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत आणि म्हणून नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत. याला जबाबदार जे आहे ते प्रशासन आहे. आमदार, पालकमंत्री यांनी लक्ष घातलं पाहिजे. या धरणगाव तालुक्यामधल्या नागरिकांचं जीवन धोक्यात आलेलं आहे. जे नवीन पिढी जी आहे तरुणांची, ती व्यसनाधीन होते आहे. ते सट्टा लावायला लागले, दारू प्यायला लागले. ही जबाबदारी राज्यकर्त्यांची असते आणि त्या पद्धतीनं त्याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
पालकमंत्र्यांच्या बाबतीत काय जबाबदारी असणार आहे?
पालकमंत्र्यांनीच पाहिलं पाहिजे याच्यामध्ये. आपण या मतदारसंघाचे आमदार आहोत, नशिबाने मंत्री झालो, पालकमंत्री झालो, तर आपल्या मतदारसंघामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि नागरिकांना चांगल्या पद्धतीनं जीवन जगता येईल या पद्धतीचं मार्गदर्शन केलं पाहिजे, सुविधा दिल्या पाहिजेत आणि जे अवैध व्यवसाय आहेत त्याला जास्त कसा निर्बंध आणता येईल त्याचा विचार केला पाहिजे. कारण या अवैध व्यवसायामधूनच गुंडगिरी वाढत असते, तरुणांची पिढी त्याच्यामध्ये व्यसनाधीन होते. या बाबीचा विचार लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे.